ओम साईराम मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण सिगारेट पॅन्टची कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी पहा, आपल्याला कमरेचा बेल्ट तयार करण्यासाठी 2 इंचाची अशी वरच्या साईडने पट्टी एक आपल्याला आधी करून घ्यायची आहे. मार्क करून घ्या 2 इंच अंतरावरती कमरेच्या साईडने आपण कमरपट्टी जी लावतो त्यासाठी आपल्याला 2 इंच वरती मार्क करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पहा, आता आपले कमरेची साईज किती आहे याच्यामध्ये 30 इंचाचं कमर साईज आहे, त्याचा आपल्याला फोर्थ पार्ट करून घ्यायचा आहे. 30चा चौथा 7.5 इंच होतो. नाही समजलं तर अशी मी पट्टी फोल्ड केली त्या हिशोबाने करून पहा. चौथा भाग काढायचा आहे 7.5 इंच आणि त्यामध्ये प्लस आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा ॲड करायचं आहे, म्हणजे 9.5 इंच करायचं आहे. 7.5 कमरेचा चौथा भाग आणि 2 इंच एक्स्ट्रा ॲड करा. प्रत्येक साईजसाठी तुम्हाला 2 इंच एक्स्ट्रा ॲड करायचं आहे. त्याच पद्धतीने पहा, खालच्या साईडने आपण 9.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आता जेवढी आपण कमरेच्या साईडने जेवढी आपण रुंदी घेतलेली आहे सेम तीच आपल्याला सीट घेरसाठी टाकायची आहे 9.5 इंच, म्हणजे कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच. अशाच पद्धतीने पहा, या साईडने 9.5 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने 9.5 9.5 केलं. आता ह्याच्या पुढे पहा, आपल्याला 2 इंच अजून एक्स्ट्रा ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या साईडने 2 इंच एक्स्ट्रा ॲड करायचं आहे. आता ह्याची पहा, ह्या साईडने 1 इंचावरती असं आपल्याला इथे कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पहा, असा कर्व शेप देऊन घ्यायचा 1 इंचावरती मार्क करून. आता आपण ह्याची पूर्ण लेंथ पाहणार आहोत. ह्याची पूर्ण उंची आहे 37 इंच. तयार उंची आपल्याला 37 घ्यायची आहे आणि प्लस त्यामध्ये 2 इंच ॲड करायचं आहे बॉटमसाठी. बॉटम आपण ज्यावेळेस बॉटमची पट्टी फोल्ड करतो त्यावेळेस आपल्याला 2 इंच लागणार आहे. त्या हिशोबाने पहा, आपण आता 37 इंच याची पूर्ण उंची घेतलेली आहे. 37 इंचावरती असं मार्क करून घ्यायचं. प्लस आता आपल्याला त्याच्यामध्ये 2 इंच बॉटमच्या साईडने फोल्ड करण्यासाठी पाहिजे आहे. 2 इंच ॲड केलं म्हणजे 39 इंचावरती आपण याची लेंथ घेतलेली आहे. वरच्या साईडने जे आपण 2 इंच अंतर सोडलेलं आहे ते सोडून आपल्याला 37 इंच पूर्ण उंची आणि खालच्या साईडनेही 2 इंच असं वाढवून घ्यायचं आहे. वरच्या साईडने 2 इंच, खालच्या साईडने 2 इंच आणि मध्ये आपल्याला किती घ्यायचं आहे 37 इंच. जेवढी लेंथ आहे तेवढी घ्यायची आहे. आता ह्याला पहा, आपण सीट घेर मोजलं, त्याच्या अर्ध किती आलं पहा, 11.5चा अर्धा घ्यायचा आहे आपल्याला, 5.75 इंच. 5.75 इंचावरती इथे एक मार्क करायचा आहे. त्याचं सेंटर काढला 5.75 इंच. आता तो सेम सेंटर आपल्याला बॉटमच्या साईडने घ्यायचा आहे 5.75 इंचावरती अशा पद्धतीने. आता दोन्ही साईडने आपल्याला 5.75चा अर्धा करायचा, पण 3-3 इंच घेतलं तरीही चालतं. आपण खाली आता दोन्ही साईडने बॉटमच्या बाजूने 3-3 इंच असं अंतरावरती मार्क करून घ्यायचं आहे. जिथे आपण सेंटर काढला तो सेंटर बरोबर घेतला आणि त्या सेंटरच्या दोन्ही बाजूने आपल्याला 3-3 इंच अंतरावरती असं मार्क करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने असं मार्क करून घ्या 3-3 इंच असं. आणि खालच्या साईडने 2 इंच ठेवलेलं आहे, तिथे आपल्याला सरळ अशी एक रेष मारून घ्यायची आहे. ते स्ट्रेट ठेवायचं आहे, त्याला शेप द्यायचा नाही आहे. आता हे पहा, आपण आता सीट घेरपासून बॉटमपर्यंत पूर्ण उंची किती आली, 28 इंच. आता 28चा मध्य काढायचा आपल्याला 14. तुमच्याकडे जर स्केल असेल तर तुम्ही स्केलच्या सहाय्याने करा, स्केल नसेल तर हे पहा, ही एक सोपी पद्धत आहे, याने ही मस्त असा शेप येऊन जातो. अशी स्ट्रेट आपल्याला अशी लाईन करून घ्यायची आहे, पूर्ण स्ट्रेट अशी लाईन घ्यायची आणि त्याचा मध्य काढायचा. मध्यापासून पहा 1 इंच आतल्या साईडने घ्यायचं आहे, जिथे सेंटर आहे तिथून 1 इंच आतल्या साईडने घ्यायचा आणि हलक्या हाताने असा त्याला कर्व शेप देऊन घ्यायचा. सिगारेट पॅन्टमध्ये हा शेप खूप महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे स्केल असेल तर स्केलचा यूज करा, ज्यांच्याकडे स्केल नाही आहे ते अशा पद्धतीने करू शकतात. हे पहा, आता त्या साईडने केलं होतं तसंच आपल्याला इथेही करायचं आहे. इथेही आपल्याला पूर्ण त्याची लेंथ अशी मोजून घ्यायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. या साईडने 18 इंचावरती चाललेलं आहे, सॉरी 28 इंचावरती आलेलं आहे. इथे पण आपण 14वरती मार्क करून घेतलं आणि इथेही आपल्याला आतल्या बाजूनेच 1 इंच मध्ये घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं पहा कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. ही खूप सोपी मेथड आहे, स्केलची गरज लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने असं जोडून घेतले दोन्ही पॉईंट, एकदम व्यवस्थित असा शेप आलेला आहे. नक्की एक वेळा ट्राय करा. व्हिडिओ पाहतात मैत्रिणींनो, पण लाईक शेअर सबस्क्राईब चॅनलला करत नाही आहात, कमेंट एकही नाही करत आहात. तुम्हाला व्हिडिओ आवडतो नाही आवडतो काही समजत नाही. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन काय शिकण्याची इच्छा आहे ते कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे पहा, आता आपण फ्रंटचा पार्ट कट करून घेतलेला आहे. आता बॅक साईडची कटिंग करत आहोत. आता बॅक साईडला परत आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे.
आपण जे कमरेला पट्टी दुमडवण्यासाठी ठेवलं होतं फ्रंट साईडला, तसंच बॅकलाही आपल्याला अजून 2 इंच एक्स्ट्रा असं मार्क करून घ्यायचं आहे. हे एक्स्ट्राची मार्जिंग आहे. पुढचा जो पार्ट कट केला त्यापेक्षा एक्स्ट्रा 2 इंच वरच्या साईडने करायचं आहे. आता आपण जसा समोरचा पार्ट कट केला होता तो सेम आहे तसाच आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचा. हे पहा, जिथे आपण 2 इंच इंचाची जी मार्किंग सोडलेली आहे त्याच्या खाली आपल्याला पूर्ण आहे तसंच ठेवायचं आहे आणि ज्या साईडने आपण कर्व शेप दिला त्या साईडने आपल्याला 2 इंचावरती असं मार्क करून घ्यायचं आहे. 2 इंच मागच्या साईडला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण 2-2 इंचावरती ठेवून असं जसा शेप आहे त्या पद्धतीने 2-2 इंचावरती मार्क करायचं. बॅक पार्टसाठी आपण पहा वरती 2 इंच एक्स्ट्रा वाढवलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि समोरच्या साईडला एकाच बाजूने फक्त आपल्याला 2-2 इंच अंतर समोर वाढवायचं आहे. ही मेथड प्रत्येक पॅन्ट कटिंगसाठी सेमच राहणार आहे, फक्त कमरेची साईज वेगळी राहणार आहे बस. अशाच पद्धतीने पूर्ण बॉटमपर्यंत आपल्याला 2-2 इंच असं अंतर वाढवत जायचं आहे. जिथे कर्व शेप दिला आहे त्या साईडने, अलीकडच्या बाजूने काही करायचं नाही आहे, जशी आहे सेम तशीच ॲज it is ठेवून घ्यायची आहे. आता आपण बॉटमपर्यंत असे डॉट देऊन घेतले. आता हलकासा याला असा कर्व शेप देऊन घ्यायचा, जसं फ्रंट साईडला दिला आहे तसंच बॅक साईडलाही देऊन घ्यायचं आहे आणि ते पूर्ण पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत. पूर्ण दोन्ही पॉईंट असे एकदम एकसारखे करून 2-2 इंच जिथे आपण डॉट केले ते पूर्ण जोडून घ्या, अशी लाईन जोडून घ्यायची. हलक्या हाताने असं मिळवायचं आहे आणि आहे तसंच आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. पहा आता हा झाला आपला बॅकचा पार्ट. आता वरच्या साईडने पहा आपल्याला क्रॉस घ्यायची आहे. ज्या साईडने आपण कर्व शेप दिलेला आहे तिथे आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि जिथे कर्व शेप दिला नाही आहे त्या साईडने आपल्याला असं तिरकस एक सरळ रेषा मारून घ्यायची आहे. नवीन असाल तरी तुम्हाला पटकन समजेल. ह्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करा, पॅन्ट कटिंग करून पहा आणि जर तुम्हाला ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा, मी तोही तुम्हाला दाखवेल. आहे असंच आपल्याला आता हा कट करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा असं काही करायचं नाही आहे, एकदम सोपी आणि इझी एकदम मेथड आहे. समजून घ्या, एक वेळा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. काही अडचणी असतील तरी सांगा, मी होईल तसं तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. आता हे पहा, आता आपण जे वाढवलेलं आहे ते बॅकचं ते आपण कटिंग करून घेत आहोत. 2 इंच एक्स्ट्रा वाढवलेला पार्ट आहे तो कट करायचा आहे.
पूर्ण आपण अशी कट करून घेतलेली आहे. अलीकडच्या साईडने आपण थोडीही मार्जिन वाढवलेली नाही आहे, जशी आहे तशीच सेम आपल्याला तेवढीच कट करून घ्यायची आहे. वरचा पार्ट मी काढलेला नाही आहे, तो त्याच्यावरतीच ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे डबल रेषा दिसत असेल. आहे तसंच कट करण्यासाठी मी तो वरती तसंच ठेवलेला होता. अशा पद्धतीने पहा आता आपली ही सिगारेट पॅन्ट कटिंग झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की सांगा. एक वेळा नक्की ट्राय करून पहा. स्टिचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर तोही मी लवकरच अपलोड करेल. अशा पद्धतीने आपली सिगारेट पॅन्ट कटिंग झाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.